नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्व बकासूर प्रेमी आणि सोन्या पन्नास प्रमा पन्नास प्रेमींची एकच इच्छा होती की सोन्या पुन्हा मैदानात पळावा आणि ती इच्छा सर्व सोन्या पन्नास पन्नास प्रेमींची इच्छा पूर्ण होणार आहे मित्रांनो. ती इच्छा म्हणजे सोन्या आपल्याला पुन्हा मैदानात पळताना दिसणार आहे मित्रांनो. हां मित्रांनो, ही बातमी शंभर टक्के खरी आहे. त्या मित्रांनो, त्याआधी सोन्या कोणत्या मैदानात पळणार, कोण पायरा असेल ते जाणून घेण्याआधी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सोन्या पन्नास पन्नास आपल्याला शंभर टक्के एका मैदानात पळताना दिसणार आहे. ते मैदान म्हणजे
जुने व जाणते पारंपरिक मैदान म्हणजे माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे यांच्याकडून आयोजित आदत महाराष्ट्र चॅम्पियन दोन हजार पंचवीस भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान पार पडणार आहे मित्रांनो. या मैदानाचं नाव आहे सोन्या पन्नास पन्नास केसरी. मित्रांनो, या मैदानात भरभरून असे बक्षीस स्वरूपे आपल्याला दिलेले आहे. मित्रांनो, हे मैदान रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुळीक वस्ती फाटी दहिवाडी तालुका माण येथे पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानात प्रमुख उपस्थिती ती म्हणजे आपला लाडका दशमेंद केसरी बकासूर साहेबांची राहणार आहे मित्रांनो. आणि या मैदानात सोन्या पन्नास पन्नासचा मोठा फेरा निघणार आहे, तो म्हणजे लेंगरेकरांचा सुलतान मित्रांनो. बेचाळीस बेचाळीस सरकार लेंगरेकर यांचा सुलतान मित्रांनो. मित्रांनो, ज्या काळात सोन्या मैदाने गाजवत होता त्या काळात सुलतानही त्याच्यासोबत मैदान गाजवत होता. जशी आताच्या काळामध्ये बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जाची महाराष्ट्राची लाडकी जोड जोडी म्हणून ओळखली जाते, तसेच सोन्याच्या काळामध्ये सोन्या आणि सुलतानची महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हणून ओळखली जात होती मित्रांनो. आणि हीच जोडी आपल्याला सोन्या पन्नास पन्नास आणि सुलतान बेचाळीस बेचाळीस या ही जोडी आपल्याला माहीत खूप दिवसानंतर मैदानात पळताना दिसणार आहे आणि यांचा भव्य दिव्य असा फेरा निघणार आहे मित्रांनो या मैदानामध्ये. मित्रांनो, सर्व सोन्या पन्नास पन्नास पे प्रेमींची इच्छा या मैदानामध्ये पूर्ण होणार आहे, ती म्हणजे सोन्या आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. अशाच माहितीसाठी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.